जाणून घेत आहोत की आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, यामध्ये गेली कित्येक वर्ष झालं, अ, गेली आठ ते नऊ वर्ष झालं स्थानिक स्वराज्य संस्था नसल्यामुळे अ, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य होते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचण निर्माण होत्या. शेतीचे जे उत्पादनं आहेत, मशिनरी आहेत, मिळायला अडचणी होत्या. आता इलेक्शन होतं, काय वाटतं तुम्हाला, महाविकास आघाडीच्या जागा जास- जास्त येतील का महायुतीच्या?
महाविकास आघाडीच्या.
अ, आपल्या ता तालुक्याचे अ, भूमिपुत्र आणि महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री balasaheb thorat यांच्या पाठी माध्यमातून स तुमच्या तालुक्याचा एक मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणून balasaheb thorat यांचं नाव घेतलं जातं, परंतु त्यांचा पराभव झाला. ह्याच्या पाठीमागं कारण काय असू शकतं, तुम्हाला काय वाटतं?
कारण नाही, काही नाही, म्हणजे मतदान आहे ना, ते बोगस मतदान झाले असे.
अच्छा, बोगस मतदान झालं.
बोगस बोगस.
balasaheb thorat जे होते मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये होते, तुमच्या तालुक्याचं काही अ, विभाजन करण्यात आलं, त्याच्यामध्ये त्यांचं नुकसान झालं असं तुम्हाला वाटतंय का?
काय नुकसान, त्यांचं काय नुकसान झालं, उलटं लोकांचं नुकसान झालं.
बरं बरं.
चांगला नेता त्यांनी पाडला.
balasaheb thoratांच्या माध्यमातून दूध संघ असेल, त्यांच्या बँक्स असतील किंवा तत्सम ज्या काही सोसायटी आहेत किंवा तुमच्या सर्वसामान्य लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी त्यांचं योगदान काय आहे तुमच्या गावासाठी?
भरपूर योगदान आहे.
काय काय केलं त्यांनी?
समाज मंदिर दिले आपली.
समाज मंदिर दिले, कितीचं असेल ते समाज मंदिर सर्वसाधारणपणे?
हां
पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख?
हां हा पंधरा लाखाच्या आसपास असं.
अच्छा अच्छा. काय काय वाट हां, रस्ते, अंतर्गत जे जे सिमेंट रस्ते.
परत हे रस्ते, अंतर्गत रस्ते, परत हे आपलं स्मशानभूमी.
हां. अच्छा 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 अच्छा.
कारण मतदान बोगस आहे. पेट्यानी फॉल्ट होतो. आपण मतदान जर केलं तर कोणालाही केलं तर त्यांनाच जात आहे.
म्हणजे ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळा आहे किंवा सेटिंग केलेलं आहे.
हा हा आहे.
अच्छा अच्छा. तुमच्या या ठिकाणी, तुमच्या गावामध्ये आता बघितलं चौक प्रशस्त, कारण स ग्रामीण भागामध्ये आम्ही फिरतो की नाही, काही ठिकाणी रस्ते नीट नाहीत, परंतु तुमच्या गावाचा रस्ता बऱ्यापैकी तरी आहे. कारण हा जो रस्ता मला तो वाटतं balasaheb thorat यांच्या काळातच झालेला दिसतोय.
हा, त्यांच्याच काळात झालं, त्यांच्याच काळात.
आता जे नवीन आमदार आहेत ते आलेत का इथं बघायला, काय कुठलं गाव आहे, मंगळापूर गाव कसं आहे?
नाही नाही, क क काहीच नाही.
एंट्री बी केली नाही त्यांनी?
एंट्री करतात पण काही करेल नाही.
एंट्री करतात.
हां.
बर, म्हणजे आगे आगे देखो होता है क्या. बर, काय वाटतं तुम्हाला बाळासाहेब थोरातांच्या बाबतीत, साहेबांच्या बाबतीत?
नाही, त्यांचं नाही, तालुका नंदनवन करून ठेवली त्यांनी.
अच्छा. या विभागाचे माजी आमदार आणि महा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणून balasaheb thorat यांचं नाव होतं, त्यांचा पराभव झाला, तुम्हाला काय वाटतं त्यांच्याविषयी?
ते बरं नाही वाटत तसं.
अच्छा, काय पण सा साहेबांचं कामकाज कसं होतं तुमच्या तुमच्या गावामध्ये काही योजना वगैरे आणल्या का?
चांगलं हो. चांगलं हो, चांगलं हो.